भीमामुळे झालो तर भीमा, इकडून आवाज येत नाहीये. भीमामुळे झालो तर भीमामुळे झालो तर भीमामुळे झालो. ताराबाई सोमपूर यांच्याकडून 200 रुपये. जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. भीमा मोहोळ, भीमा मोहोळ, भीमा भीमा. हात खाली करायला लावले का? बाबासाहेबांना जीवनभर हात वरती केले तुमच्यासाठी, तुम्ही एक दिवस कराल तर तुटून पडून का? हा, सर्वांनी शेवटपर्यंत हात वरती उचलायचा. मिठी मिठी झाले. 1 2 3 रेडी, 1 2 3. मी बघतोय बरं कोणी कोणी हात वरती करतोय, कोणी कोणी नाही. सर्वांचे हात वरती पाहिजे आणि मनाचं आहे मालामाल. भीमा मोहोळ झालो तर भीमा मोहोळ झालो तर भीमा मोहोळ झालो तर भीमा मोहोळ झालो भीमा मोहोळ झालो तर. हाँ भैया, गाना बजाना भी सुनो और पैसे भी दो, क्योंकि जब तक के मेरा समाज देगा नहीं, मेरे घर का चूल्हा नहीं जल सकता.
क्या बात है. क्या बात है.
और मेरा गाना बजाने के भरोसे पे भैया पेट, और मेरे अकेले का नहीं है, इतने आर्टिस्टों को देना पड़ता, तो देते रहे और सुनते रहे. भीमा मोहोळ 1 2 3 4 1 2 3. भीमा मोहोळ झालो तर एकदम की आवाज नहीं आनी चाहिए, इनकी आवाज आनी चाहिए, क्योंकि भाई चंद्रशेखर आजाद जी यहाँ पर आ रहे हैं, लगना चाहिए कि भाई आ रहे हैं, इनके सबकी आवाज आनी चाहिए. भीमा मोहोळ झालो तर शेवट, भीमा मोहोळ झालो तर भीमा मोहोळ झालो तर
आझाद समाज पार्टी का शेर आया, आझाद समाज पार्टी का शेर आया,
मोहोळ झालो
आझाद समाज पार्टी का शेर आया, आझाद समाज पार्टी का शेर आया,
मोहोळ झालो मोहोळ झालो.
आझाद समाज पार्टी का शेर आया. हम तुम्हारे साथ हैं,
हम तुम्हारे साथ हैं.
आझाद पार्टी जिंदाबाद, आझाद समाज पार्टी जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद,
चंद्रशेखर आझाद जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
कौन आया, कौन आया,
शेर आया, शेर आया,
कौन आया, कौन आया,
आझाद समाज पार्टी का शेर आया,
कौन आया, कौन आया,
आझाद समाज पार्टी का शेर आया.
चंद्रशेखर आजाद आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं,
चंद्रशेखर आजाद आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
चंद्रशेखर आजाद जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
चंद्रशेखर आझाद जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठ्यांचा, राजमाता जिजाऊचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
अरे कौन आया, कौन आया?
शेर आया, शेर आया.
मैं सभी साथियों से गुजारिश करता हूं कि भाइयों का तालियों के साथ भाई का सत्कार और सम्मान करना है. अरे कौन आया, कौन आया?
शेर आया, शेर आया.
कौन आया, कौन आया?
शेर आया, शेर आया.
कौन आया, कौन आया?
शेर आया, शेर आया.
आजाद समाज पार्टी जिंदाबाद, आजाद समाज पार्टी जिंदाबाद. भाई चंद्रशेखर आजाद, आप संघर्ष करो.
आझाद समाज पार्टीचा.
स्टेजवर जितके काही लोक उभे आहेत सर्वांनी समोर जावं. सर्वांना विनंती आहे, मंचकावर गर्दी करू नये. आपण भाईंना ऐकायला आलोय.
आझाद समाज पार्टी कांशीराम महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने.